बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे आता थोडं छत्तीसगड, झारखंडच्या दिशेने सरकू लागलं आहे. त्याची तीव्रता वाढते. त्याचवेळेस महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रातून जे काही वारे या कमी दाबाकडे खेचले जात आहेत आणि ते महाराष्ट्राहून प्रवाहित होत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात पडतोय. आज सात तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस झाल्याची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी मला पाठवली आहे. विदर्भामध्ये अजूनही पावसाचं वातावरण कायम असून खास करून अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसात जोर राहण्याची शक्यता कायम आहे. अधूनमधून कोकण किनारपट्टीला देखील जोरदार सरी होत आहेत. नाशिकसह उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात झडीचं वातावरण तयार झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील झडीचं वातावरण आहे. अकोला, अमरावतीतही थोडंफार झडीचं वातावरण काही भागात तयार झालेलं आहे. या वातावरणाचा प्रभाव नऊ तारखेला थोडा कमी होईल, परंतु तरी देखील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेकडील भागात, उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागामध्ये, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरच्याही काही भागामध्ये पाऊस असणार आहे. कोकण किनारपट्टीला अधूनमधून जोरदार सरी होणार आहेत. हे पावसाळी वातावरण विदर्भापुरतं मर्यादित थोडा हलक्या स्वरूपामध्ये दहा तारखेलाही असेल आणि कोकणातही पाऊस असणार आहे. थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात वातावरण कमी होईल. अकरा तारखेला पूर्व विदर्भात थोडा पाऊस आहे, कोकणात पाऊस आहे, इतरत्र पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. बारा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण स्पष्ट होत आहे. स्कायमेटने तेरा तारखेपासून पुन्हा विदर्भात पूर्वेकडून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरणासाठी अनुकूल स्थिती दाखवली आहे. चौदा तारखेला मराठवाड्यात पाऊस होण्याची शक्यता आहे विदर्भाबरोबरच. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होतील. साधारण पंधरा तारखेपर्यंत आपण बघतो की विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. सोळा तारखेपासून दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. उद्या पूर्व विदर्भामध्ये कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव राहण्याची शक्यता असून पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे.
या कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात विरळ स्वरूपात, कोकणात देखील नऊ तारखेलाही आहे. दहा तारखेला विदर्भावर याचा परिणाम कायम असल्यामुळे थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात अरबी समुद्रातून वेगवान वारे खेचले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी पाऊस होईल. जसा कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशकडे किंवा गुजरातकडे सरकेल तसं पुन्हा थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिककडे पावसाचं प्रमाण वाढू शकतं. दक्षिणेला पावसाचं वातावरण कमी राहील अकरा तारखेला. चौदा तारखेला पुन्हा एकदा विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने सतरा तारखेपर्यंत पावसात कमजोर वातावरण महाराष्ट्रात राहील, परंतु दक्षिणेकडून वातावरण थोडं बदलण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसारच जास्त पावसाचं वातावरण तयार होतं हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. बाकी मॉडेल काहीही अंदाज दाखवत असले तरी तो अंदाज फारसा महाराष्ट्रात जुळत नाही. आता आपण बघतो की नाशिक जिल्ह्यात आज संततधार पाऊस होता बऱ्याच तालुक्यांमध्ये. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यांमध्ये आज पावसाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील शेतकरी कंटाळले आहेत. या मॉडेलने देखील हे वातावरण विदर्भामध्ये आणि थोडं उत्तर मराठवाड्यामध्ये नऊ तारखेला राहण्याची शक्यता आहे. म्हणजे आठ आणि नऊ तारखेला अजून याचा प्रभाव आहे. दहा तारखेला देखील पूर्व विदर्भावर याचा प्रभाव कायम राहतोय. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल. अकरा तारखेला मात्र ते मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने बारा तेरा तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये पुन्हा चौदा तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खास करून दक्षिण कोकण या विभागात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. आपण पावसाचा जोर फक्त विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचं वातावरण बघतो. नाशिक जिल्ह्यात पावसाचं वातावरण होतं. अगदी एकवीस तारखेपर्यंत आपण जरी बघितलं तरी पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भ, जळगाव जिल्ह्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. थोडं सतरा तारखेनंतर सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिवकडेही पावसाळी वातावरण तयार होणार आहे. दक्षिण कोकणातही पावसाचा जोर वाढणार आहे.
नाशिक जिल्ह्यातून आज बरेच फोन आले, सर पाऊस कधी उघडणार आहे? त्यामुळे मालेगाव असेल, नाशिकच्या इतरही भागातून शेतकरी अक्षरशः पावसाला कंटाळलेले आहेत. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे नाशिक जिल्ह्यात बहुतांश तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. सध्या वातावरण जे आहे ते पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भामध्ये आहे आणि हे उद्याही राहण्याची शक्यता आहे. जोपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र हे विदर्भावर राहील तोपर्यंत नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती भागातही पावसाची शक्यता राहणार आहे. नऊ तारखेला देखील नाशिक जिल्ह्यात मालेगाव, जळगाव भागात, अकोला, अमरावतीच्या भागात पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालनाच्या आणि अहिल्यानगर, बीडच्याही काही भागात नऊ तारखेला पावसाळे वातावरण राहू शकतं. कोकणात जोरदार सरी राहतील. पूर्व विदर्भात पावसाळे वातावरण कायम आहे. एकूण अंदाजाचा परामर्श घेता आठ, नऊ आणि दहा तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहण्याचा अंदाज मॉडेल देत आहेत. या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी जर या ठिकाणची परिस्थितीचा थोडा अंदाज व्हॉट्सअपवर पर्सनल दिला तर मला व्हिडिओच्या माध्यमातून त्याला प्रसिद्ध करता येईल. अकरा तारखेपासून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे. बारा तारखेलाही विशेष पावसाचं वातावरण नाही, परंतु सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाच्या सरी होणार आहेत. कोकणात जोरदार सरी आणि उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता तेरा तारखेला आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचे प्रमाण वाढू शकतं. मात्र चौदा तारखेला पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसात जोर राहणार आहे. पंधरा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा भागात पावसाची शक्यता आहे. बीडच्या भागात किंवा लातूर, धाराशिवच्याही भागात हलका पाऊस असणार आहे. या भागात सोळा तारखेला वातावरण राहील. या भागात सतरा तारखेलाही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून दरम्यानच्या काळात म्हणजे नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र पाऊस कमी राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.